नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोरमध्ये प्रशासनाचे बेजबाबदार दुर्लक्ष. नवा उजवा कालव्यावरील पूल कोसळण्याच्या मार्गावर हजारो जीव धोक्यात. लोणी काळभोर येथील रामदरा रोडवरील नवा उजवा कालव्यावरील पूल कधीही कोसळेल अशा अवस्थेत असून प्रशासन मात्र डोळेझाक करून हात झटकत आहे. वारंवार सूचना, तक्रारी आणि विनंत्या करूनही प्रशासनाकडून केवळ कागदी औपचारिकता, वाहतूक बंद असा बोर्ड लावणे वजा एवढेच केले गेले. प्रत्यक्षात मात्र पुलावरून अवजड गाड्यांची वर्दळ सुरूच आहे. कचऱ्याच्या ओव्हरलोड गाड्या, सिमेंट व इतर अवजड वाहने दिवसरात्र धावत असून पुलाच्या पाया व रचनेवर प्रचंड ताण येत आहे. स्थानिक नागरिक आणि शेतकऱ्यांच्या सुरक्षेला धोकादायक ठरणाऱ्या या बेकायदेशीर वाहतुकीवर कारवाई करण्याऐवजी प्रशासनाने कानाडोळा केला आहे. या मार्गावरून प्रसिद्ध रामदरा तीर्थक्षेत्राकडे दररोज हजारो भाविक प्रवास करतात. सुट्टीच्या दिवशी तर हा आकडा पाच ते दहा हजारांपर्यंत पोहोचतो. पूल अचानक कोसळल्यास मोठ्या दुर्घटनेत शेकडो भाविक व नागरिकांचे जीव जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नागरिकांचा थेट इशारा, प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे पूल कोसळून जीवितहानी झाली तर त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची असेल. आम्ही वेळोवेळी सांगूनही कारवाई केली नाही हे नोंद घ्या. प्रतिनिधी अदित्य काळभोर सोबत Thalak ghadamod.